अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथील शहरात सोमवारी रात्री अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे राहुरीहून वीज पुरवठा करणारी 33 केव्ही वाहिनीत बिघाड झाला. त्यामुळे रात्रभर वीज पुरवठा खंडित राहिल्यानं अंधाराचा फायदा चोरट्यांनी घेतला. एका बंगल्याचे सहा कुलुपे तोडून चोरट्यांनी एक ॲक्टिव्हा मोटरसायकलसह सुमारे 1.5 लाखांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. ही घटना सोमवार 3 जून रोजी मंगळवार 4 जून रोजी पहाटे 4 वाजेच्या पूर्वी घडली आहे. देवळाली प्रवरा येथील दशक्रियाविधी स्थानकाजवळ असलेल्या नाझीम अली हमीद अली सय्यद यांच्या बंद बंगल्याचं सहा कुलुपे तोडली. या बंगल्याच्या मेन गेटचं प्रथम कुलूप तोडण्यात आलं. त्यानंतर बंगल्याच्या सेफ्टी दरवाजाचं कुलूप तोडले नसल्यानं टामीचा वापर करून सेफ्टी दरवाजा उघडण्यात आला. आतील चार दरवाजाचे कुलूप तोडून बंगल्यात प्रवेश केला. बंगल्यातील प्रत्येक खोलीत उचकापाचक करण्यात आली. मात्र बंगल्यात रोकड अथवा सोन्याचे दागिने नसल्यामुळे चोरट्यांनी मेहनत वाया गेली. अज्ञात चोरट्यांनी ॲक्टिव्हा मोटरसायकल क्रमांक MH 03 DE 7640 कपाटातील गाडीचे व खरेदी खताचे कागदपत्रे व इतर कागदपत्रे, टेबल फॅन, स्पीकर सेट, इस्त्री, चार्जिंग लाईट, किराणा सामान, सतरंजा, टॉवेल, नॉनस्टिकची भांडे सेट, रुमाल, बुरखा, ब्लँकेट, चपला अशा वस्तू चोरट्यांनी चोरून नेल्या. बंगल्यातील इतर साहित्याची चोरी करताना चोरट्यांनी स्वतःच्या पायातील स्लीपर चप्पल बंगल्यात सोडून बंगल्यातील चांगल्या चपला घेऊन गेलेत. याच बंगल्यापासून अवघ्या 200 फुटावरील ज्ञानेश्वर भालेकर यांचे घर आहे. त्यांच्या घरासमोरील लावलेली मोटरसायकल क्रमांक MH 17 CQ 7934 चोरट्यांनी चोरून नेली. यावरून चोरट्यांची संख्या चारपेक्षा जास्त असावी असा अंदाज बांधला जात आहे. चोरीची घटना घडल्यानंतर मंगळवारी सकाळी बशीर शेख हे या बंगल्याकडे गेले असता चोरीची घटना उघडकीस आली. नझीम अली सय्यद यांचे नातेवाईक पत्रकार खालिद शेख याने सदर घटनेची माहिती पोलिसांना दिली. मात्र 24 तास उलटून पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली नाही. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.